रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव व त्यानंतर आपण पाहणार आहोत आज महत्त्वाच्या कांदा मार्केटमध्ये कांदा आवकेची परिस्थिती काय आहे. तर सुरुवातीला आपण पाहूयात पुणे गुलटेकडी ते आज कांद्याची काय परिस्थिती आहे. पुणे गुलटेकडी ते आज शंभर गाड्यांची आवक ही आलेली आहे. उच्चांकी कांद्याचे भाव दोन हजार पाचशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकले आहेत. तर मोठे भारी माल दोन हजार चारशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. मिडियम माल दोन हजार दोनशे ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. गोल्टा दोन हजार ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टे एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकले आहेत. तर पाहूयात आवकेची माहिती. सोलापूर येथे दोनशे पंचवीस गाड्यांची आवक आज आहे. तर बेंगलोर येथे आज एकोणसाठ हजार एकशे चोपन्न गोण्यांची आवक आहे. तर महुआ एप एम सीमध्ये गुजरात येथील महत्त्वाचा कांदा मार्केट येथे लाल कांद्याचा जुना स्टॉक एक लाख पंच्याऐंशी हजार गोण्यांचा आहे. नवीन आवक आज नाही. व्हाईट कांद्याची नवीन आवक नव्वद हजार गोण्यांची आहे. हलक्या व्हाईट कांद्याची आठ हजार गोण्यांची आवक आज महुआ एप एम सीमध्ये आहे. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज विक्रीसाठी त्र्याहत्तर गाड्या ह्या आहेत. यामध्ये राजस्थान येथील बारा गाड्या आहेत, पुणा येथून एकवीस गाड्या आहेत, तर गुजरात येथून बारा गाड्या आहेत. म्हणजेच बाकी गाड्या आहेत, परंतु जास्त गाड्या जिथून आहेत ते मी आपल्याला सांगितलं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.